C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
कोयना आणि वारणा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी. इंडियन आर्मीची एक तुकडी सांगली जिल्ह्यात दाखल. कोयना आणि वारणा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरणातून होत असलेल्या विसर्गामुळे सांगलीत कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. सध्या सांगलीतील आयर्विन पुलाजवळ चाळीस इशारा पातळी झाली असून धोका पातळी बे पंचेचाळीस आहे. चोवीस तासात सात फुटांनी पाणी वाढलेलं असल्याने कृष्णेनं इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे Karnal road, Inamdar plot, Suryavanshi plot, Magarmachh colony, Kakanagar, Pasaidan colony, Shivshambho चौक यासह परिसरातील तीनशे एकोणसाठ कुटुंबातील सुमारे एक हजार चारशे सदतीस नागरिकांनी स्थलांतर केलं आहे. तर कर्नाळ रस्त्यावर पाणी आल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. जुना बुधगाव रस्त्यावर देखील पाणी आलं आहे. जिल्ह्यातील पूरपरिस्थिती सध्या आटोक्यात आहे. यदाकदाचित पुढील काही दिवसात पूरपरिस्थितीचं संकट उद्भवल्यास याचा यशस्वी मुकाबला करण्यासाठी जिल्हा प्रशासनाला मदत म्हणून इंडियन आर्मीची एक तुकडी आज जिल्ह्यात दाखल झाली. यामध्ये सुमारे नव्वद जवान आणि दहा अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
पूर पातळी लक्षात घेता चाळीस एरविन ब्रिजची पाण्या पाण्याची पातळी ही चाळीस फुटापर्यंत आता पोहोचलेली आहे, म्हणजे इशारा लेवल आता गाठलेली आहे आणि पंचेचाळीस फूट ही धोका पातळी आहे. आणि मागचा चोवीस तासाचा ट्रेंड बघितला तर प्रत्येक आठ ते दहा तासाला एक फूट पाण्याची पातळी वाढते. असं गृहीत धरून पुढच्या चोवीस तासामध्ये बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. असंच जर का पाऊस पडत राहिला आणि कोयनेतून होणारा बत्तीस हजार क्युसेकचा जो काही प्रवाह आहे आहे असंच कंटिन्यू राहिला तर पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येतं की सर्वांनी ज्या ठिकाणी सन दोन हजार एकवीसचा अनुभव लक्षात घेता पूर पातळी पंचेचाळीस फूट येते, म्हणजे धोका लेवलपर्यंत येते, तर त्या ठिकाणच्या नागरिकांनी तयार राहायचं आहे आणि प्रशासनाच्या सूचनेनुसार स्थलांतरित होण्यासंदर्भात कार्यवाही करायची आहे. महानगरपालिकेच्या वतीनं जवळपास छत्तीस निवारा केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. तसेच काल शहर हद्दीतील चार मंगल कार्यालयसुद्धा अधिग्रहित करण्यात आले आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी महानगरपालिका सज्ज झालेली आहे.
किती लोकांना स्थलांतरित करलेलं आहे, कशा पद्धतीने व्यवस्था केली?
सध्या तीनशे पंधरा कुटुंब स्थलांतरित झालेले आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास पंधराशे नागरिक आहेत. त्या आपले महानगरपालिकेची शाळा नंबर सतरा तेवीस असेल या ठिकाणी सध्या आता नागरिक आहेत. त्यानंतर गरज पडेल त्याप्रमाणे जे आम्ही अधिग्रहित केलेली मंगल कार्यालय आहेत तर त्याच ठिकाणी सुद्धा त्यांची सोय करण्यात आलेली आहे.
अलमट्टीतून विसर्ग वाढवला आहे, कोयनेतून काही वाढवण्याची शक्यता आहे, किती पातळी होईल?
सध्या तरी कोयनेतून बत्तीस हजार क्युसेक्सनं फ्लो चालू आहे. अलमट्टीचं पण जवळपास साडेतीन लाख कालपर्यंत होतं, पण तिचा इन्फ्लो जास्त असल्यामुळं पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजारच्या दरम्यानच प्रत्यक्ष पाणी जातं. त्यामुळं आजची जी काही परिस्थिती असेल त्याच्या अनुषंगानं अलमट्टी आणि कोयनेच्या विसर्गाबाबत दुपारनंतर आपल्याला थोडा अंदाज येईल, त्यानुसार आपलं धोरण ठरवण्यात येईल.
आर्मीची टीम बनवण्यात आली आहे आणि महापालिकेची टीम आहे, कशा पद्धतीने संयुक्त कारवाई करतात?
आता इंडियन आर्मीची जवळपास एकशे वीस जवान आणि अधिकारी यांची टीम काल दाखल झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने काल रात्री माननीय जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब, कमिशनर साहेब आणि त्यांचे मेजर साहेब यांनी रात्री एर्विन ब्रिज असेल किंवा शहरातल्या काही ठिकाणांची पाहणी रात्री केलेली आहे. वॉर रूमला सुद्धा व्हिजिट दिलेली आहे. आणि आज महानगरपालिका, जिल्हा प्रशासन यांच्याशी समन्वय साधून ज्या ज्या ठिकाणी लो लाईन एरियामध्ये पाणी येतं किंवा संभाव्य पाणी येऊ शकतं अशा ठिकाणांची पाहणी करणं आणि त्या भागामध्ये संयुक्त सराव करण्याच्या दृष्टिकोनातून आज टीम मिरज येथे आणि सांगली येथे डिप्लॉय झालेली आहे आणि त्यांचा सराव चालू आहे.
कितीपर्यंत पातळी जाईल साधारणतः, कितीपर्यंत जाईल?
पाण्याची पातळी पुढील चोवीस तासामध्ये आणखी दोन फूट वाढून ती बेचाळीस फुटापर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि असाच पाऊस जर का राहिला तर थोडा पाऊस हा मागील चार पाच दिवसापेक्षा थोडा कमी झालेला आहे आणि पावसाचं आजचं प्रमाण लक्षात घेता पूर पातळी पुढील चोवीस तासामध्ये कशी वाढेल याचा एक अंदाज बांधता येईल.
पातळी वाढत चाललेली आहे. सध्या जरी स्थिर असली तरी भविष्यामध्ये पाणी पातळी वाढ वाढेल या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. जे भाग बुडायची शक्यता आहे अशा ठिकाणी आर्मी जवान आलेले आहेत आणि त्यांची मुवमेंट सोपी व्हावी, त्यांना अडथळा येऊ नये याकरता दोन्ही बाजूला बॅरिकेड लावून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सर्व ब्रिजेस आणि नदीपात्र यामध्ये प्रतिबंधक आदेश लागू झालेले आहेत कलेक्टर साहेबांचे. जर त्या ठिकाणी कोणी आढळून आल्यास विनाकारण त्या ठिकाणी गुन्हे सुद्धा दाखल करून त्यांना अटक करण्यात येत आहे. सर्व पोलीस बंदोबस्त चोख बंदोबस्त लावण्यात आला असून पोलीस प्रशासन सज्ज आहे.
पण काही जे हुल्लडबाज तरुण आहेत, नद्यामध्ये उड्या मारतात, पुलावरून उड्या मारतात, त्यांच्यावरती काय कारवाई करण्यात आली?
गुन्हे दाखल केलेले आहेत. काल तीन गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यांना अटक करण्यात आलेली आहे.